Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
तामथरेमधील संकल्पित प्रती वृंदावनाच्या आवारात होणार नाम सप्ताह. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकरांच्या हस्ते नाम सप्ताहाचा शुभारंभ. कार्यक्रमाला पंचक्रोशीतील भाविकांची उपस्थिती. धुळे जिल्ह्यातील तामथरे येथे भव्य श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर बनण्याचे संकल्पित आहे. नुकतेच संकल्पित मंदिराच्या प्रांगणात नाम सप्ताह सुरू झालाय. वीस ते सत्तावीस डिसेंबर पर्यंत सुरू राहणारा हा नाम सप्ताह सोहळा श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थानाच्या वतीने होत आहे. होणाऱ्या या नाम सप्ताहात दररोज मान्यवर कीर्तनकारांची कीर्तने संपन्न होणार आहेत. कार्यक्रमाचे पौरोहित्य भविष्याचार्य एकनाथ भावे गुरुजींनी केले. सप्ताहाचा शुभारंभ विधिवत संपन्न होऊन ध्वजारोहण करण्यात आले.
फाउंडेशन स्टोनसाठी मला उपस्थित राहण्याचा खूप आनंद आहे. ज्याप्रमाणे आमचे सिनियर फ्रेंड <laughs> घुगे साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे हा संपूर्ण परिसर जो आहे तो या संस्थांमुळे चेंज होणार आहे.
श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थानचे मार्गदर्शक महेश बाबा घुगे यांनी श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर व प्रति वृंदावन उभारण्यामागची पार्श्वभूमी सांगितली. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर हे मार्गदर्शन करताना म्हणाले की भविष्यात केवळ धुळे जिल्ह्याचे नव्हे तर तमाम महाराष्ट्राचे तामथरे हे आकर्षण ठरेल. कार्यक्रमाला तामथरे पंचक्रोशीतील भक्तगण तसेच जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, पोलीस निरीक्षक साहेबराव थोरात, रामराज्य मिशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजश्री कुंवरसिंह नरुका साहेब, कौशल किशोर ठाकूर सिंग, ह ब प मनोज एंगावकर, ह ब प चंद्रकांत महाराज, एट दिलीप मिस्त्री, भूमिदाते पुरुषोत्तम येवले, बाजार समिती संचालक एन डी पाटील, इंद्रसिंह राजपूत, राणीचे दरेसिंग राजपूत या आदी मान्यवर उपस्थित होते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.